नमस्कार शेतकरी मित्रांनो, U S K agro सायन्सेसच्या तिसऱ्या पॉडकास्टमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत U S K agro सायन्सेसचे chairman Umakant Mali sir आपल्यासोबत आहेत. त्यांनी मागील पंचवीस वर्ष झालं U S K agro सायन्सेसमधून अनेक प्रोडक्ट्स दिलेले आहेत. यू एस केचं एस आर पी असू दे, एस आर पी नाईन असू दे, हंस असू दे, अमिनोलाईट असू दे, असे विविध प्रोडक्ट आपल्याला मिळालेले आहेत. तर त्याचबरोबर U S K agro सायन्सेसचा superstar nine आणि त्याचबरोबर सीझर या प्रोडक्टबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सुपरस्टार नाईन आणि सीझर याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती देऊ शकता सर?
हं. ठीक आहे. आपण जे काही सुपरस्टार नाईन आणि सीझर हे दोन काही उत्पादनं मार्केटमध्ये आपण जे काही दिलेले आहेत, ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुपरस्टार नाईन हे ज्या ठिकाणी फिमेल फ्लॉवर आणि मेल फ्लॉवर असं डिफरन्शिएशन आहे, डाळिंबासारखं पीक असेल, काकडीसारखं पीक असेल, की त्याच्यामध्ये मादी फुलं आणि नर फुलं ही वेगवेगळी आहेत आणि मादी फुलांची संख्या वाढल्याशिवाय आपल्याला उत्पादन वाढू शकत नाही. म्हणजे जर आपण बघितलं काकडीचा वेल घेऊन, तर काकडीच्या वेलामध्ये काय असतं, साधारणपणे मागच्या बाजूला काकडीसारखा भाग तयार झालेला असतो आणि पुढं फुल असतं आणि जे नर फुल असतं ते घंटीसारखं नुसतंच फक्त पाकळ्या किंवा कळी कळी स्वरूपामध्ये असतं. तर अशी दोन प्रत्येक कांड्यातनं फुलं वेगवेगळी येत असतात. तर मादी फुलांचा जर रेशो आपल्याला वाढवायचा असेल, म्हणजे कुठल्याही पिकामध्ये मादी फुलांचा रेशो वाढवायचा असेल तर आपल्याला सुपरस्टार नाईनचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीचा करता येतो. डाळिंबासारख्या पिकामध्ये आपण जर बघितलं तर नर आणि मादीचा रेशो हा जे गुणोत्तर जर वाढवायचा असेल, आपल्याला मादीची संख्या वाढवायची असेल फळांची, तर त्या ठिकाणी सुपरस्टार नाईन हा जो काही मॉलिक्यूल आहे तो आपण जर स्प्रे केला तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन घेता येतं. साधारणपणे डाळिंबाची पानगळ, ज्याला आपण बहार ट्रीटमेंट म्हणतो, ती बहार ट्रीटमेंट देण्याच्या अगोदर ज्यावेळी आपण त्याची पानगळ करण्याच्या अगोदर पंधरा दिवस आणि त्या अगोदर एक महिना जर आपण बोरॉन आणि सुपरस्टार नाईन आणि झिरो बावन्न चौतीस याचे स्प्रे जर पानांवर घेतले एक महिना अगोदर आणि अगोदर पंधरा दिवस असे दोन स्प्रे जर घेतले डाळिंबामध्ये आणि नंतर पानगळ करून जर आपण फुटवा घेतला तर आपल्याला मादी फुलांची संख्या म्हणजे फळांची संख्या थोडक्यात आपल्याला वाढवता येते. द्राक्षामध्ये आज क्लोरोमॅक्वेट क्लोराईड जो काही सीझर आपला प्रॉडक्ट आहे तो प्रॉडक्ट आज एक्सपोर्टमध्ये बॅन आहे की त्याची एम आर एल लेवल जे काय आहे ते द्राक्षामध्ये रेसिड्युअल लेवल्स ह्या त्याला बंधनकारक ज्या काही बॅन केलेले आहेत, त्यामुळं आज फळधारणा तयार करण्यामध्ये द्राक्षामध्ये आपण सुपरस्टार नाईन हा जो काही प्रॉडक्ट दिलेला आहे त्याचे स्प्रे साधारणपणे चाळीस दिवसांपासून आपण ऐंशी दिवसापर्यंत पंच्याऐंशी दिवसापर्यंत आपण दीड ते दोन मिली या प्रमाणात झिरो बावन्न चौतीस सोबत आपण आणि बोरॉन सोबत जर दिले तर आपल्याला फळधारणा अतिशय चांगल्या पद्धतीची मिळण्यासाठी सुपरस्टार नाईन काम करतं.
ओके.
त्याचबरोबर जी पिकं मिरची वर्गातील जी काही पिकं असतील, सोलॅनेशियस फॅमिलीमधली जी काही असतील, भोपळा वर्गीय पिकांमध्ये असतील, वेगवेगळ्या फळांच्या मध्ये असतील, आंब्यासारख्या पिकांमध्ये असतील, तर अशामध्ये आपल्याला सेटिंग आणि फळधारणा मिळवण्याच्या दृष्टीनं आपल्याला सुपरस्टार नाईनचा वापर करता येईल.
हं. हं.
ज्या ठिकाणी एक्सपोर्ट आपण नाही डोमेस्टिक मार्केटमध्ये जातो त्या ठिकाणी जे काही आपण सायकोसिल म्हणतो, सी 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 क्लोरोमॅक्वेट क्लोराईड, जे काही पण एकावन्न टक्के याचं रजिस्ट्रेशन गेले आपण जवळपास दोन हजार आठ पासून हा प्रॉडक्ट मार्केटमध्ये दिलेला आहे.
हं. हं.
आणि याचा वापर जे काही पी पी एममध्ये म्हणतो पाचशे पी पी एम, अडीचशे पी पी एम, पाचशे पी पी एम या प्रमाणात साडेसातशे पी पी एम पर्यंत याचा जर वापर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं फळधारणा मिळू शकते.
हं. ओके.
आज बऱ्याचशाच लोकांमध्ये संभ्रम असा आहे की सी सी सीचा वापर किंवा सीझरचा वापर केला क्लोरोमॅक्वेट क्लोराईडचा की झाडाची वाढ खुंटती असा एक समज आहे.
हं. हं, हं. बरं.
पण तसं न होता ज्यावेळी आपण झाडाला सायकोसिल किंवा सी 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 देतो त्यावेळी दोन पेशींमधलं अंतर कमी पडतं, कांड्यातलं अंतर कमी पडतं आणि काडी आत न भरण्यासाठी त्या ठिकाणी फॉस्फरस पोटॅश लेवल वाढून काडी आत न भरण्याच्या दृष्टीनं हे क्लोरोमॅक्वेट क्लोराईड काम करतं.
हं. बरं. बरं. हं. बरोबर.
बाई लोकांचा पहिला गैरसमज त्यांनी डोक्यातून काढून टाकला पाहिजे की हा प्रॉडक्ट मारला की झाडाची वाढ खुंटते. झाडाची वाढ खुंटत नसून दोन इंटरनोड मधलं अंतर, दोन कांड्यातलं अंतर कमी करण्याचं काम आणि आतून पूर्णपणे ती भरण्याच्या पेशींमध्ये भरण्याचं म्हणजे काडीचा पोकळपणा कमी करण्याचं काम हे क्लोरोमॅक्वेट क्लोराईड करतं.
हं. हं.
क्लोरोमॅक्वेट क्लोराईडचा स्प्रे केल्यामुळं झाडामधल्या पानांमध्ये, डोळ्यांमध्ये ही जास्त जास्तीत जास्त जी काही लेवल आपल्याला वाढाय वाढवायला पाहिजे ती जिब्रेलिनचं प्रमाण आपल्याला कमी केलं पाहिजे आणि त्यामध्ये सायटोकायनिनची लेवल वाढली पाहिजे.
हं. हं. हं.
त्यासाठी हे आपलं सीझर काम करतं. म्हणजे जिब्रेलिन झाडातलं जर जिब्रेलिनचा डॉमिनन्स प्लांटमध्ये जास्त असेल तर त्यावेळी झाडाचा वाढ किंवा अपायकल डॉमिनन्स मोठ्या प्रमाणावर वाढतो, शेंडा वाढ मिळते. तो थांबवून त्याचं डायव्हर्जन जे काय आहे ते सायटोकायनिनची लेवल वाढवून त्या ठिकाणी फळधारणा करण्यासाठी आपल्याला सीझरचा वापर करता येईल.
हां. हं.
तर जिथं शाखीय वाढ मोठ्या प्रमाणावर आहे त्या ठिकाणी तुम्हाला फळधारणा पाहिजे असेल तर आपण हा सीझरचा वापर करू. म्हणजे थोडक्यात सीझरमुळे वाढीवर थोड्या प्रमाणात बंधने येऊन फ्रुटफुलनेस डेव्हलप करण्यासाठी हे काम करतं. द्राक्षामध्ये साधारणपणे चाळीस ते पासष्ट दिवसाच्या पिरियडमध्ये आपण जर याचे टप्प्याटप्प्यानं अर्धा मिली, एक मिली, दीड मिली या प्रमाणात पाण्याचं प्रमाण, आपल्या इथं असलेल्या उपलब्ध पाण्याचं प्रमाण, झाडांच्या शाखीय वाढीचा जो काही वाढण्याचा जो काही स्पीड आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण याचा जर वापर केला तर फळधारणा आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये करण्याच्या दृष्टीनं आपल्याला सीझरचा वापर करता येईल. म्हणजे आपण हे दोन भिन्न मॉलिक्युल दिलेले की एक एक्सपोर्टच्या चॅनेलमध्ये वापर करण्याच्या दृष्टीनं आणि एक डोमेस्टिक मार्केटच्या दृष्टीनं असे दोन्ही प्रॉडक्ट गेली आपण पंधरा वर्ष हे कमीत कमी याचं मार्केटिंग करतो आणि फार चांगल्या पद्धतीनं लोकांना हे जे रिपोर्ट्स आहेत आणि सुपरस्टार नाही तर हा एक्सपोर्टचे जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्यांच्यामध्ये अतिशय पॉप्युलर झालेला प्रॉडक्ट आहे. म्हणजे सगळ्यात मला सांगायला असा गर्व वाटेल की बंच क्वालिटी, त्याची साईज, फ्रूट क्वालिटी वगैरे हे मिळण्यामध्ये अतिशय सुपरस्टार नाईनचा चांगला उपयोग होईल. तर त्याकरता आपण हा मॉलिक्यूल नाशिकसारख्या विभागामध्ये, सांगली, सोलापूर जिथे जिथं द्राक्ष आहे त्या ठिकाणी आपण हा फेमस झालेला आहे. वेलवर्गीयांमध्ये ह्याचा वापर होतो, डाळिंबासारख्या पिकामध्ये याचा वापर होतो. फक्त शेतकऱ्यांमध्ये असलेलं जे काही नॉलेज इम्प्रूव्ह करून तो कशा पद्धतीनं वापरायला पाहिजे, प्रॉडक्ट देत असताना तो कधी केव्हा वापरला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
तर त्या योग्य त्या स्टेजेसला शेतकऱ्यांनी याचा वापर केला या दोन्ही प्रॉडक्टचा तर आपल्याला जी काही फळाची क्वालिटी असेल, संख्या असेल ते वाढवण्यामध्ये आपल्याला याचा उपयोग.
हं. तुम्ही जे सांगितलं की सीझर आणि सुपरस्टार नाईन, म्हणजे सीझर हे आपल्याला डोमेस्टिकला चालू शकते आणि सुपरस्टार नाईन तर आता आपण एक्सपोर्टला आपण सुपरस्टार नाईन वापरू शकतो.
हम्म. बरोबर.
तर यामधून जे एक्सपोर्ट जे शेतकरी करतात, द्राक्ष पीक असू दे किंवा डाळिंब असू दे, केळी जे एक्सपोर्ट जे शेतकरी करतात त्यांना शंभर टक्के उपयोग होणार आहे सुपरस्टार नाईनचा. आणि ज्या शेतकऱ्यांना डोमेस्टिक मार्केटमध्ये आपली फळं मार्केट करायचे आहेत त्यांनाही शंभर टक्के सीझरचा वापर शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी यू एस के ॲग्रो सायन्सेसचं सुपरस्टार नाईन आणि सीझर एकदा वापरून पाहावं. अशाच माहितीजनक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करावं. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावं असं मी आवाहन करतो. हा पॉडकास्ट इथंच थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद.